आज आपण कृष्णा नदी तुंग तुंग सुखवाडी पुलाजवळ पुलावर आलेलो आहोत. आज ची कृष्णा नदीची पातळी आपण आज पाहणार आहोत. हा आहे तुंग भाग. तुंग भागातून भागातील सर्व मंदिरे पाण्यातील जवळजवळ शिखरापर्यंत बुडलेले आहेत. आपण पाहू शकता. तुंग गावाकडून येणारी जी आपली वाट आहे ती अजून मोकळी आहे. हा डिग्रज भाग आहे. पुराच्या पाण्यानं यावेळी भरपूर इकडील जमीन खचून गेलेली आहे. आपण पाहू शकता. हा तुंग भाग आहे. तुंग भागातील सुद्धा जमीन या ठिकाणी पुलाच्या ठिकाणी खचलेली आहे. बराच भाग तुटून गेलेला आहे. कोयनेतून पाणी विसर्ग सुरू केलेला आहे. कदाचित आज उद्या पाण्या पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. किती वाढेल काय माहीत नाही, पण वाढण्याची शक्यता आहे. पूल आणि पाण्याची पातळी आपण ह्या पाहणार आहोत.
पाण्यानं थोडीशी गती घेतलेली आहे. संत वाहणारी कृष्णामाई थोडीशी गती गतिशील झालेली आहे असं म्हणता येईल. हा तुंग सुखवाडी पूल आहे. अजून पंचवीस ते तीस फूट, पंचवीस फूट म्हणता येईल, अजून अवकाश आहे. हा तुंग भाग आहे. हा पूल आहे. हा तुंगकडून येणारा मार्ग आहे. अजून सुरक्षित येता जाता येते पुलावरून. धन्यवाद.